श्रुती मला तिथे सापडेल. पण दुर्दैवाने पुढे त्यांचं निधन झालं आणि त्यांनी खात्रीने सांगितलं होतं की मला लागले आहेत, त्याचे सूत्र हाती लागले आहेत, मी शोधणार तांत्रिक शोध, पण त्यांचं नंतर निधन झालं. शपांचं आणखी एक वैशिष्ट्य, पुढचं वैशिष्ट्य की शपांना व्यासाग्रणी म्हणतो. व्यासाग्रणी म्हणजे व्यासांच्या पुढे एक पाऊल टाकलेला हा माणूस होता. महाभारतकार व्यास, महर्षी व्यास यांना भारतीय इतिहासाचा मानबिंदू म्हटलं जातं. त्यांच्याविषयी एक संस्कृत वचन आहे, व्यासोच्छिष्ट जगत सर्व. अतिशय प्रसिद्ध वचन आहे, वारंवार उद्धृत केलं जातं. बऱ्याच वेळी व्यासांची महती गाताना याचा उल्लेख केला जातो. याचा अर्थ असा आहे की हे जे जग आहे आजही व्यासांच्या उसनवारीवर चाललं आहे. हा लाक्षणिक अर्थ झाला. शब्दशः अर्थ जर सांगायचा झाला तर हे जग माफ करा, व्यासांच्या उष्ट्यावर जगत आहे, उष्ट खाऊन जगत आहे. आणखी काय म्हटलं जात आहे की महाभारताची जी कथावस्तू आहे ती इतकी व्यापक आहे की जे महाभारतात आहे तेच जगात आहे, जे महाभारतात नाही ते जगात नाही. तर असे जे व्यास आहेत, तर शपा सांगतात महाभारत हे नुसतं महाकाव्य नाही तर तो भारताचा इतिहासही आहे. आणि महाभारताचा आरंभ कुठून करायचा याविषयी प्रज्ञापुरुष व्यासाची पंचायत झाली. त्याच्यापुढे अडचण निर्माण झाली की आरंभ कुठून करू महाभारताचा. व्यासांपुढे तीन पर्याय होते म्हणजे सुरुवात कुठून करायची. तर पहिला पर्याय होता अतिप्राचीन सरमिसळ समागमाचा काळ, समन काळ त्याला म्हणतात किंवा टोळी काळ, की ज्या काळामध्ये बिननाते संबंधाचा काळ होता आणि त्यामुळे कोण कोणाचा हे काही कळत नव्हतं. तर इतिहास लिहायचा तर मला नातेसंबंध सांगता आले पाहिजे, त्यामुळे या इथून सुरुवात करणं व्यासांना शक्य नव्हतं. दुसरा पर्याय होता मातृभूत प्रधान कुटुंब संस्थेचा, म्हणजे सिंधू संस्कृतीचा वैराज्याचा कालखंड. तर ते म्हणतात की हा पण उन्मुक्त कामाचाराचा कालखंड होता, म्हणजे पती पत्नी नातं नव्हतं, कुटुंब नव्हते, कुलं होती आणि कामाचार, लैंगिक संबंध, स्त्री पुरुष लैंगिक संबंध जे आहेत हे पाऊस चांगला पडण्याचा विधी मानला जायचा. त्यामुळे वर्षा ऋतूमध्ये उघड्यावर कामाचार केले जायचे आणि त्यामुळे काय होतं की अपत्याचा बाप कळत नव्हता, अपत्य कोणाचं, आणि नाती फक्त आई, बहीण, भाऊ, मामा ही चारच नाती कळत होती आणि त्यामुळे एका पुढे एक अशी वंश परंपरा सांगता येणार नव्हती. म्हणून हा पर्यायही व्यासांनी नाकारला. मग व्यासांनी जो पर्याय स्वीकारला तो होता पुरुष प्रधान, पितृप्रधान जी व्यवस्था पुढे आर्यांनी सुरू केली. तर इथून त्यांनी महाभारताची सुरुवात केली. कारण या काळामध्ये पंजा, आजा, बाप, मुलगा, नातू, पंतू अशी वंश परंपरा सुरू झाली आणि त्यामुळे इतिहास लेखनाला हा कालखंड म्हणजे योग्य होता. आणि हा तिसरा पर्याय त्याने स्वीकारला व्यासांनी. पण हा पर्याय स्वीकारल्यामुळे काय झालं की स्त्रीसत्ताक वैराज्यांचा जो कालखंड होता, त्यांचे तांत्रिक श्रुती हे जे आद्य वाङ्मय होतं ते अंधारात लुप्त राहिलं. म्हणजे शपाने जर ते पुढे आणलं नसतं तर हे हा जो दैदिप्यमान कालखंड आहे महिलांचा तो अंधारात राहिला असता. आणि त्यामुळे वेदकाल हाच भारताच्या इतिहासाचा आरंभबिंदू आहे असं लोकांचा समज झाला असता. आणि वेद वाङ्मय हेच भारताचं आद्य वाङ्मय आहे असंही मानलं गेलं असतं. पण शपाने मात्र व्यासांच्या पुढे एक पाऊल टाकलं आणि स्त्रीसत्ताक वैराज्यांचा जो कालखंड आहे, त्यांची तांत्रिक श्रुती, त्यांची राज्यपद्धती, समाजव्यवस्था याच्यावर लिहिलं आणि तोच इतिहास आहे तो उजेडात आणला. आणि भारतातील मातृसत्ताक वैराज्य, वैराज्य म्हणजे स्त्रीराज्य, गणराज्य त्यांची, तर हा भारतीय इतिहासाचा आरंभबिंदू ठरला त्यांच्यामुळे. आणि तांत्रिक श्रुती हे भारताचं आद्य वाङ्मय महिलांचं, म्हणजे त्या आद्य वाङ्मय करता होत्या. आणि या ऐतिहासिक योगदानामुळे शपा हे व्यासाग्रणी ठरतात, व्यासाच्याही पुढचं एक पाऊल. आणखी पुढचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे हे आपल्याला ठाऊक आहे की आपल्या देशामध्ये ब्राह्मणी आणि अब्राह्मणी अशा दोन संस्कृत्या पूर्वापार चालत आलेल्या आहेत. तरी या ब्राह्मणी अब्राह्मणी संस्कृतीच्या मांडणीतही शपांचं जे योगदान आहे महत्त्वपूर्ण आहे. ही जी सांस्कृतिक मांडणी आहे ब्राह्मणी अब्राह्मणी, ही पहिल्यांदा महात्मा फुलेंनी केली होती. बाबासाहेब आंबेडकरांनी त्याला दुजोरा दिला होता. पण बाबासाहेब काही संस्कृत तज्ज्ञ नव्हते, फुलेही नव्हते. त्यामुळे ब्रह्मवृंद काय म्हणायचे, हे काही संस्कृत तज्ज्ञ नाही, त्यामुळे यांची मांडणी काल्पनिक आहे, असं काही इतिहासामध्ये उल्लेख नाही, वेद ब्राह्मणी अब्राह्मणी शब्दच नाही.
शपा संस्कृत पंडित होते, प्राच्यविद्या पंडित होते, त्यांनी ते संदर्भ शोधले आणि ऐतरेय ब्राह्मण हा ब्राह्मणे नावाचे जे ग्रंथ आहे तर त्या ऐतरेय ब्राह्मणे ग्रंथातील कवश आयलुष नावाच्या मातृवंशक ब्राह्मणाची कथा त्यांनी शोधली आणि तो मातृवंशक होता. तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की जे संघर्ष आहेत आपल्या भारतीय इतिहासामध्ये, तर हा एक संघर्ष आहे, पितृवंशक विरुद्ध मातृवंशक. पितृवंशक म्हणजे मुलाचा मुलगा वारस होणार आणि मातृवंशक म्हणजे मुलीचा मुलगा तो वारस होणार. हा फरक लक्षात घ्या. पितृवंशक मात्र आर्य हे पितृवंशक होते, पितृप्रधान होते. आणि <clears throat> ही जी मातृवंशक परंपरा आहे ही आपली होती, बहुजनांची परंपरा होती. त्यामुळे आपल्या ज्या कुलदेवता आहेत त्या सगळ्या स्त्री आहेत बघा. तर शपांनी ती कथा सांगितली की एक यज्ञविधी आरंभला होता ब्राह्मणांनी, त्या यज्ञाला कवश आयलुष उपस्थित राहतात. तर ब्राह्मणांनी त्या कवश आयलुषला तिथून हुसकून दिलं, मातृवंशक म्हणून त्याची निर्भत्सना केली आणि त्याला अब्राह्मण म्हणून संबोधलं, म्हणजे शिवी अब्राह्मण, तू अब्राह्मण आहेस, आणि त्याला तिथून हाकलून दिलं. आणि ती कथा शपांनी पुढे आणली आणि तिथून मात्र ब्रह्मवृंदांचे तोंड गप्प झाली. आणि ब्राह्मणी अब्राह्मणी या संकल्पना आहेत त्या समाजशास्त्रीय संकल्पना बनल्या, सर्वमान्य झाल्या आणि त्यांचा आपल्या या चळवळीमध्ये आवर्जून त्या संकल्पनांचा वापर केला जातो. पुढचं वैशिष्ट्य म्हणजे जाणीव नेणीविषयी शपांनी फार मोलाचं काम करून ठेवलं. त्यासाठी त्यांनी जाणे म्हणजे जाणीव नेणीवांविषयी तर्कशास्त्र, जाणीव आणि नेणीवेचं वेध घेणारं तर्कशास्त्र त्यांनी तयार केलं. आता जाणीव जी आहे, जाणीवेचा संबंध माणसाच्या चेतन मनाशी, जागृत मनाशी, आणि नेणीवेचा संबंध जो आहे माणसाच्या अवचेतन मनाशी, अबोध मनाशी येत असतो. जाणीवेच्या स्तरावर आपण प्रकट असतो, आपण आपले विचार सांगतो, पण नेणीवेचा जो कप्पा आहे हा ज्याचा त्यालाच माहिती असतो, त्या नेणीवेत काय आहे. तर शपांनी नेणीवेचाही शोध घेण्यासाठी हे तर्कशास्त्र तयार केलं. आणि सोप्या भाषेत आणखी सांगायचं झालं तर जाणीव हे माणसाची दाखवायची दात आहे. जाणीव म्हणजे मी बोलत आहे, आपण एकमेकाशी बोलतो, हे आपण जाणीवेच्या स्तरावर बोलत असतो. नेणीव ज्याची त्याची गुप्त असतं, ते आपल्या आपल्यालाच माहिती असतं, बायका मुलांनी आपण सांगत नाही. प्रत्येकाच्या नेणीवेमध्ये काय लपलं आहे हे ज्याचं त्यालाच ठाऊक आहे.